गणेशाय नमः. नमस्कार. ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहात अष्टविनायकाची कथा, त्यातील ही पाचवी कथा. पाचवा गणपती हा ओझरचा श्री विघ्नेश्र्वर आहे. या गणपतीची कथा ऐकल्याने सर्व विघ्नांचा नाश होतो. हा गणपती अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत असा गणपती म्हणून विघ्नेश्वराला ओळखले जाते. जो कोणी विघ्नेश्र्वर या नावाने जाप करतील त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होईल. फार प्राचीन काळी हेमवती नगरीत अभिनंदन नावाचा एक राजा राज्य करीत होता. आपल्याला इंद्रपद प्राप्त व्हावे असे त्याला वाटू लागले. ही वार्ता स्वर्गातील इंद्राला नारदमुनीकडून समजली. तो घाबरला. त्याने अभिनंदनच्या यज्ञात विघ्न आणण्यासाठी काळाचे स्मरण केले. त्याच क्षणी अकराळ विकराळ रूप धारण करून काळ प्रकट झाला. त्याला इंद्राने आज्ञा केली, अभिनंदनाच्या यज्ञात विघ्ने निर्माण कर. त्याच्या यज्ञाचा विध्वंस केला आणि तो पृथ्वीवरील सर्व वैदिक कर्माचा नाश करू लागला. धर्माचा लोप झाला. देवावर हे मोठेच संकट आले. तेव्हा सर्व देवांनी गजाननाची आराधना केली. त्यावेळी गजानन पाराशर ऋषी मुनींच्या आश्रमात राहत होता. देवांच्या आराधनेने गजानन प्रसन्न झाले. मी त्या विघ्नेश्वराचा बंदोबस्त करतो असे त्याने देवांना आश्वासन दिले. मग गजाननाने पाराशर पुत्र होऊन विघ्नासुराशी प्रचंड युद्ध केले. गजाननाच्या प्रचंड शक्तीपुढे विघ्नासुराचे काही चालेना. तो शरण गेला. गजाननाने त्याला आज्ञा केली, ज्या ठिकाणी माझे भजन पूजन कीर्तन चालू असेल तेथे तू जाता कामा नये. मग विघ्नासुराने गजाननाला वर मागितला, तुमच्या नावामागे माझे नाव असावे, विघ्नहर किंवा विघ्नेश्र्वर असे नाव धारण करून या क्षेत्री वास्तव्य करावे. तथास्तु असे म्हणून गजानन म्हणाले, मी आजपासून विघ्नेश्र्वर झालो आहे. मी तुला माझ्या गणसमुदायात घेतले आहे. विघ्नेश्र्वर या नावाने जे कोणी जप करतील त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होईल. अशा प्रकारे विघ्नासुराचा पराभव केला म्हणून गजाननास विघ्नेश्र्वर किंवा विघ्नहर असे नाव या स्थानी प्राप्त झाले. मग भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मध्यान्हकाळी देवांना नैऋत्य दिशेला विघ्नेश्र्वर गजाननाची स्थापना केली. ही घटना ओझर येथे घडली. हाच तो ओझरचा श्री विघ्नेश्र्वर विनायक.
येथील श्रीची मूर्ती लांब रुंद असून अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत गणपती म्हणून श्री विघ्नेश्वराला ओळखले जाते. श्रीच्या डोळ्यात माणिक असून कपाळावर हिरा आहे. अशी प्रसन्न व मंगल मूर्ती असलेला श्री गणेश विघ्नांचं हरण करतो, म्हणून या गणपतीला विघ्नेश्वर म्हणतात. ही गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे. मंदिराच्या चारही बाजूंना तटबंदी बांधकाम असून मध्यभागी गणेशाचे मंदिर आहे. कुकडी नदीच्या तीरावर असलेले हे मंदिर एक जागृत स्थान आहे. जुन्नर तालुक्यातील हे स्थान लेण्याद्रीपासून 14 किलोमीटरवर तर पुण्यापासून 85 किलोमीटर अंतरावर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. धन्यवाद.